शेतकरी मित्रांनो, हे सफेद मुसळीचं बियाणं इथून कोंब फुटलाय आणि खाली लगेच मुळ्या चालू झाल्या. मित्रांनो, आपला केशर बागेचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण सफेद मुसळीसाठी हे बेड बनवलेत. आज सतरा जून दोन हजार पंचवीस. कालपर्यंत खूप पाऊस होता, आज थोडा उघडला आहे, पण वातावरण अजून आहे तसंच. हे ढगाळ वातावरण आहे आणि राहून राहून पाणी सारखं येतं आहे. तर आपण आता सफेद मुसळी लावायला सुरुवात केली. असे लावून त्याच्यावरती आपण असे शेणखत मिश्रित माती टाकतोय, म्हणजे त्यांनी बुजून जाईल. मित्रांनो, कुदळीने अशी रेस ओढून घ्यायची. हे रेषेमध्ये असं बियाणं लावायचं आहे, त्यांना लावायचा असा. मित्रांनो, बेड दोन फूट किंवा दीड फूट रुंद ठेवायचा आणि त्याच्यावरती तीन ते चारच रोपं लावायचे. असे लावल्यानंतर असं बुजून द्यायचा.